तमाम कुस्ती शौकीनांना कळविण्यात अत्यानंद वाटतो की सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता धायरीगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे संपन्न होत आहे. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ उत्सव धायरी निमित्त देवस्थान ट्रस्ट व उत्सव समिती व समस्त ग्रामस्थ धायरीगाव आयोजित भव्य निकाली कुस्त्यांचा जंगी आखाडा. यावेळी नामांकित कुस्तीगिरांची रोमहर्षक लढत संपन्न होणार आहे. या कुस्ती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण म्हणजे महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार यांच्यामध्ये 1,51,000 रुपयांची कुस्ती, पैलवान प्रसाद सस्ते विरुद्ध पैलवान अक्षय कावरे यांच्यात 61 हजाराची कुस्ती तसेच इतरही नामांकित पैलवानांच्या रोमहर्षक कुस्त्या यावेळी संपन्न होणार आहे. या कुस्ती स्पर्धेमध्ये विजेत्यांना, उपविजेत्यांना मिळणार दानशूर मान्यवरांकडून लाखोंची पारितोषिके व प्रत्येकी आकर्षक ट्रॉफी. सदर कुस्ती स्पर्धा MAHAKHEL KUSTI या यूट्यूब चॅनेलवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तरी तमाम कुस्तीगिरांनी व कुस्ती शौकीनांनी सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता धायरीगाव, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे बहुसंख्येने उपस्थित राहून या लक्षवेधी लढतीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. आपले नम्र ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व उत्सव समिती, ग्रामस्थ धायरीगाव.